तुझीच मी अशी ही (भाग 34). लेखिका अश्विनी घोळवे. मागील भागात आपण पाहिले की अंश आणि साची स्टेजवर जाऊन कपल डान्स करू लागले. प्रिया त्यांना डान्स करताना बघत होती. एवढ्यात एक वेटर तिथून ड्रिंक घेऊन पास होत होता. प्रियाने त्याला थांबवून कोणाला काही कळायच्या आत रागातच त्यातला हार्ड ड्रिंकचा एक ग्लास उचलून एका दमात पिऊन टाकला. ड्रिंक करायची सवय नसल्याने तिला जोराचा खोकला लागला. त्याच नादात तिने वेटरकडून दुसरा ग्लास घेऊन तोंडाला लावून खाली केला आणि तोंड वेडंवाकडं करून ट्रेमधला दुसरा ग्लास उचलून पिऊन टाकला. ती हार्ड ड्रिंक पहिल्यांदा पित असल्याने तिला पहिल्या पेगमध्येच हळूहळू नशा चढत असते. आता पुढे. समोर बसलेले करण, काव्या आणि आरव शॉक होऊन प्रियाकडे एकदा तर ग्लासकडे एकदा बघत होते. त्यांना थोडा वेळच लागला ह्या धक्क्यातून सावरायला. ए वेटर, अजून एक, दोन, तीन, हां तीन, तीन ग्लास ही ड्रिंक घेऊन ये. प्रिया वेटरला म्हणाली. नो नो वहिनी नो. करण पटकन भानावर येत म्हणाला. ए गप्प बस तू आणि तुझ्या दादू आणि त्या हडळीचा डान्स बघ. प्रिया करणला रागात म्हणाली. हडळ. करण बारीक तोंड करून ओठात पुटपुटत गप्प बसला. आरव आणि काव्या मात्र साचीला हडळ बोललेले ऐकून हसू लागले. ए काय झालं तुम्हा दोघांना हसायला? मला पण सांगा, मी पण हसते. प्रिया आरव काव्याकडे बघत नशेत म्हणाली. ते दोघेही पटकन काही नाही म्हणून नकारार्थी मान डोलावतात. वेटर, तू काय बघत बसलाय, जा आणि माझ्यासाठी ड्रिंक घेऊन ये. प्रिया वेटरला चिडून म्हणाली. वेटर मान डोलवत निघून गेला. प्रिया समोर अंश आणि साचीचा डान्स बघू लागली. काय मस्त डान्स करते ही साची. अरे यार, पण हिचं साची नाव कोणी ठेवलं? बिलकुल साची नाव सूट होत नाही तिला. हडळ किंवा छिपकली सूट होतं. प्रिया समोर बघत नशेत बडबडत होती. प्रियाचं बोलणं आरव, काव्या आणि करण ऐकून ओठ दाबून हसत होते. पण प्रिया मात्र अंश आणि साचीकडे बघून बडबडत होती.
सारखी छिपकलीसारखी माझ्या अंशला चिपकून असते, प्रिया बडबडली. काव्या तर प्रियाला असं जळताना पाहून गालात हसत होती. आरवने तिला एक रागीट लूक दिला तसं काव्या गप्प बसली. एवढ्यात वेटर ड्रिंक घेऊन आला. प्रियाने पटकन ग्लास उचलून गटागट पिऊन टाकला. प्रियाच्या रागाला घाबरून करण गप्प बसून समोर जे काही चालू आहे ते फक्त बघत होता. त्याला मनातच पश्चाताप होत होता. कुठून बुद्धी सुचली आणि प्लॅन करून बसलो. तो स्वतःलाच कोसत होता. आरवला मात्र मनातच वाईट वाटत होतं, पण तसं तो दाखवत नव्हता. त्याला प्रियाने ड्रिंक केलेली अजिबात आवडलं नव्हतं. पण त्याला काही हक्कही नव्हता तिला रागवून काही बोलण्याचा आणि सध्या ती शुद्धीतही नव्हती. आरवला अंशचा खूप रागही येत होता की तो असं कसं प्रियाला सोडून दुसऱ्या मुलीजवळ जाऊ शकतो. हे आरव, आता मला डान्स करायचा आहे, let's go, Priya उठत म्हणाली. नो नो प्रिया, तू शुद्धीत नाही आहेस, बस बरं खाली, आरव पटकन उठून तिला चेअरवर बसवत म्हणाला. ना, मला डान्स करायचा आहे. प्रियाला चांगलीच नशा चढली होती. प्रिया, आपण नंतर डान्स करू, आरव तिला समजावत म्हणाला. आरव, तू माझा फ्रेंड आहेस ना? प्रियाने क्यूट फेस करून विचारलं. आरवने तिच्याकडे चमकून पाहिलं. ती त्याला खूपच क्यूट वाटत होती. सांग ना, प्रिया म्हणाली. हो हो, आपण फ्रेंड्स आहोत, आरव भानावर येत म्हणाला. तू आपली फ्रेंडशिप तोडून मला सोडून तर नाही जाणार ना? सगळे मला सोडून गेले, प्रिया पाणावलेल्या डोळ्यांनी बघत म्हणाली. हे प्रिया, मी तुला सोडून कुठेही नाही जाणार. नेहमी असेल मी तुझ्यासाठी, आरव तिचा चेहरा ओंजळीत घेत म्हणाला. काव्या आणि करणला प्रियाचं बोलणं ऐकून वाईट वाटत होतं. त्याला समजत होतं ती कधी बोलून दाखवत नसली तरी, पण आज नशेत का होईना तिने बोलून दाखवलं होतं, तेही आरवला. खूप हर्ट झाली होती ती. खूप दुखावलं होतं अंश आणि त्याच्या फ्रेंड्सने तिला.
प्रॉमिस कर, तू माझं सगळं ऐकशील ना? प्रिया आरवसमोर हात करत म्हणाली. पक्का प्रॉमिस, आरव प्रियाच्या हातावर हात ठेवत म्हणाला. ओके, आपण डान्स करू, let's go, Priya डोळे पुसून खुश होत म्हणाली. आरव तर तिच्याकडे बघतच राहिला. आत्ताच रडत होती आणि लगेच खुश पण झाली. किती छोट्या छोट्या गोष्टीवरून खुश होते ती. त्याला तिचं हसूच आलं. Okay okay, let's go, Aarav तिला हात देत म्हणाला. ती आरवचा हात पकडून अडखळत चालत स्टेजकडे येत होती. इतका वेळ डान्स फ्लोअरवर डान्स करता करता प्रियाकडे बघणारा अंश आरवला प्रियाच्या जवळ बघून मात्र चांगलाच खवळला होता. त्यात भर ती आरवचा हात हातात घेऊन चालत येत होती. तिचं आता अंशकडे बिलकुल लक्ष नव्हतं. ती नशेत बडबड करत डान्स फ्लोअरवर येऊन डान्स करू लागते. आरव प्रियाच्या कमरेवर एक हात ठेवून तिचा हात हातात घेऊन स्वतःच्या खांद्यावर ठेवतो आणि तिचा दुसरा हात हातात घेऊन कपल डान्स करू लागतो. प्रिया हसून डान्स करत होती. ती अंश तिथे नाहीच असंच ती वागत होती. अंशला मात्र तिचं असं त्याला इग्नोर केलेलं सहन होत नव्हतं. त्यात भर ती आरवसोबत हसून डान्स करत होती म्हणून त्याचा राग वाढतच होता. तो साचीला सोडून तसाच चालत प्रियाकडे येतो. साची डान्स फ्लोअरवरून खाली उतरून करण काव्याजवळ जाऊन बसते. करण आणि काव्या गालावर हात ठेवून डान्स फ्लोअरकडे बघत होते. प्रिया, चल इथून, अंश आरवला प्रियापासून दूर करत तिच्याकडे बघत बोलतो. तू का आला इथे? तू जा तुझ्या साचीबरोबर, प्रिया चिडत बोलते अन पुन्हा डान्स करू लागते. प्रिया, चल, अंश पुन्हा बोलतो. तू जा ना, मला नाही यायचंय, प्रिया त्याला ढकलत बोलते. प्रिया, तू ड्रिंक केलीस? अंश अविश्वासाने तिच्याकडे बघत बोलतो.
हो, मी ड्रिंक केली, पण तुला काय झालं? तू त्या साची का भाचीबरोबर फ्लर्टिंग करू शकतोस, डान्स करू शकतोस, मग मी इथे बसून ड्रिंक केलं, डान्स केला तर काय फरक पडतो? प्रिया नशेतच बडबडते आणि अंश आरवला तिथेच सोडून डान्स फ्लोअरवरून खाली उतरते. आरव, तुला सांगितलं होतं ना दूर राहायचं प्रियापासून. अंश एक नजर तिला बघून रागात आरवला म्हणाला. त्याला वाटलं प्रिया खाली जाऊन करणजवळ टेबलवर बसेल म्हणून तो आरवकडे वळतो. नाही राहू शकत. आरव अंशच्या डोळ्यात बघून म्हणाला. दोघांचंही प्रियाकडे लक्ष नव्हतं. माझी बायको आहे ती विसरला का? अंश कुत्सितपणे हसून म्हणाला. नाही विसरलो. ती तुझी बायको आहे पण तुला तिची कदर नाहीये. तुझ्यामुळेच तिची ही हालत आहे. आरव रागात म्हणाला. ए, जास्त बोलू नको. अंश चिडून म्हणाला. दोघेही एकमेकांना रागात बघत होते. प्रिया खाली येऊन एका वेटरकडून ड्रिंक घेऊन एका दमात पिऊन परत फ्लोअरवर येऊन डान्स करू लागते. आरव आणि अंश एकमेकांना रागात बघत उभे होते तोपर्यंत प्रिया ड्रिंक पण करून आली आणि डान्स करू लागली. जसं आरवचं लक्ष प्रियाकडे गेलं तसं तो डोक्यावर हात मारून घेतो. ती एका मुलासोबत वेडावाकडा डान्स करत होती तसा तो अंशला इशारा करतो. अंश पण वळून मागे बघायला लागतो तर प्रिया एका मुलाबरोबर डान्स करत असते. प्रिया त्या मुलाबरोबर डान्स करू लागते, तेही अगदी क्लोज. त्या मुलानेही ड्रिंक केली असल्याने तोही तिच्या कमरेवर हात ठेवून नाचू लागतो. ते बघताच अंशच्या कपाळावर आठ्या जमा होतात. तो आरवकडे दुर्लक्ष करून तडक प्रियाजवळ येतो. प्रिया, तू चल इथून. अंश एक कटाक्ष त्या मुलाकडे टाकत तिच्या हाताला धरतो. मी नाही येणार. प्रिया त्याचा हात झिडकारत बोलते. तू जा तुझ्या त्या साची का राची हडळीकडे. प्रिया रागात बोलते. व्हॉट हडळ? अंश बोलतो. ती साची हडळ. प्रिया तोंड वाकडं करून म्हणाली.
अंशला खरं तर तिच्या अशा वागण्याचं हसू येत होतं. त्याला कळत असतं ती जेलस होते. नाही, जेलसपेक्षा जास्त ती पझेसिव्ह झालीये त्याच्या बाबतीत. Hey man, who are you? She doesn't come with you, so why do you force her? तो ड्रिंक केलेला मुलगा अंशकडे बघत बोलतो. ए, मध्ये नको पडूस हां, आधीच सांगतोय, नवरा आहे मी तिचा. अंश त्याच्याकडे रागाने बघत बोलतो. तसं आरव ह्याचं काही होऊ शकत नाही अशी मान डोलवतो. प्रिया चल. अंश पुन्हा एकदा शेवटचं तिच्याकडे बघून बोलतो. ना, मला नाही यायचंय तुझ्याबरोबर. तू जा त्या तुझ्या साची बेबीकडे. प्रिया साचीकडे बोट करून त्याला ढकलत म्हणते. तसा अंश एक नजर तिच्याकडे बघतो आणि आजूबाजूला बघतो आणि दुसऱ्या क्षणी प्रियाला आपल्या दोन्ही हातांवर उचलून घेतो. सोड, सोड मला. प्रिया त्याला हाताने पुश करत म्हणते, पण अंशच्या भारदार छातीवर त्याचा काहीच परिणाम होत नाही. प्रियाचं अंशसाठी पझेसिव्ह होणं आणि तिचं अंशवर असलेलं प्रेम आणि तिला अंशच्या जवळ बघून आरवचे डोळे पाणावतात. आजपर्यंत त्याला जे हवं ते सगळं मिळालं होतं. काय कमी होती त्याच्या प्रेमात? पण त्याचं प्रेम त्याला मिळालं नव्हतं. त्यामुळे तो आतून तुटून गेला होता. प्रिया त्याचं पहिलं प्रेम होती आणि तिला तो विसरूही शकत नव्हता. तो भरल्या डोळ्यांनी प्रियाला दूर जाताना बघत होता. क्रमशः. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत हा भाग कसा आहे ते नक्की लाईक, कमेंट्स आणि शेअर करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कथेचे सर्व भाग नित्यनेमाने प्रदर्शित होतील, त्यामुळे तुमच्या प्रतिक्रियेने सहकार्य आवर्जून करत राहा. Stay tune. धन्यवाद.